दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदवडमध्ये किरकोळ कारणावरून एका युवकावर चाकूने हल्ला करण्यात आलाय. चांदवड येथे रोहिदास नगरजवळ गुरुवार दिनांक 28 डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली असून परिसरात भीतीचे वातावरण दिसून येते. याबाबत अधिक माहिती अशी की विकास केदारे व सागर गोडबोले राहणार आंबेडकर नगर हे दोघे दुचाकीवरून घरी जात असताना आकाश मोहरे राहणार डावखर नगर याने त्या दोन युवकांची दुचाकी रोखत जुना वाद उकरून काढत विचारणा केली व दुचाकीवरील युवक सागर गोडबोले याच्यावर चाकूने हल्ला केला. सागरने वाचण्याचा प्रयत्न केला असता त्याला मानेवर आणि गालावर दुखापत झाली आहे. दरम्यान सागर गोडबोले हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याला उपचारासाठी चांदवडच्या सुविधा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. सागर गोडबोले या युवकाच्या गालावर 49 टाके पडल्याचं देखील समोर आलंय. या प्रकरणी चांदवड police ठाण्यात भादवीय कलम 307, 504, 506 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून चांदवडचे PI Kailas वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक बीबी नरे हे फरार आरोपींचा शोध घेत आहे. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.